एक्सप्लेन करतो तुम्हाला की फीचर बघायचे म्हणजे अमोनोटेलिक, युरोटेलिक आणि युरिकोटेलिक. ओके, युरोटेलिक म्हणजे युरिक ऍसिड सोडणार, युरिया सोडणार आहे आणि युरिकोटेलिक म्हणजे युरिक ऍसिड सोडणार आहे. ठीक आहे, बघूया आपण एक एक. तर त्यांचा मोड ऑफ एक्सक्रेशन काय काय बघा. मोड ऑफ एक्सक्रेशनला काय काय शब्द आहे, तर त्याला अमोनोटेलिक साठी कुठला आहे, अमोनोटेलिझम म्हणतात, युरिओटेलिकला युरोटेलिझम म्हणतात आणि युरिकोटेलिकला युरिकोटेलिझम म्हणतात. ठीक आहे, यांचे मोड ऑफ एक्सक्रेशन आहेत म्हणजे सर्जनाच्या पद्धती आहेत. ठीक आहे, आता एक्सक्रेटरी प्रोडक्ट कुठला कुठला आहे. अमोनोटेलिक मध्ये काय बाहेर पडणार, ऑब्व्हियसली त्यात अमोनिया बाहेर पडणार आहे. ठीक आहे, formed by deamination of amino acids in liver. ठीक आहे, लिव्हर मध्ये डिअमिनेशन घडून येते, हेपॅटिक सेल जे असतात ना तर ते काय करतात, डिअमिनेशन घडवून आणतात. ठीक आहे, अमिनो ऍसिडचं, आणि त्याच्यापासून मग अमोनिया तयार होतो आणि तो बाहेर टाकला जातो. 500 ml एवढं पाणी लागतं 1 मिलीग्रॅम 1 ग्रॅम अमोनिया बाहेर टाकण्यासाठी. त्याच्यानंतर आहे युरिओटेलिक. युरिओटेलिक कसं, युरिया तयार होतो, formed by detoxification of amino acid in liver. बरं, डिअमिनेशन कोणासाठी आहे, तर अमोनियासाठी आहे. डिटॉक्सिफिकेशन कोणासाठी आहे, तर ते युरियासाठी आहे. ओके, आणि युरिक ऍसिड्स बघा, तर mainly formed from the purines in liver cells but formed in the Malpighian tubules in the insect. Okay, तर ते एक्सक्रेटरी प्रोडक्ट आहे कुठलं, युरिटोलिक मधलं. ठीक आहे, युरिक ऍसिड. त्याच्यानंतर टॉक्झिसिटी बघायची आपल्याला. टॉक्झिसिटी म्हणजे त्याच्या विषारीपणानुसार त्याच्या विषाची तीव्रता कशामध्ये जास्त आहे, कमीपासून जास्तीकडून कमीकडे. तर अमोनियाची सगळ्यात जास्त आहे, hence can't be store in body. ठीक आहे, ammonia is highly toxic, less toxic and stored for longer time. म्हणजे युरिकोटेलिक म्हणजे युरिटेलिझम मध्ये युरिया जो आहे तर तो कसा लेस टॉक्झिक आहे आणि तो जास्ती काळासाठी साठवला जातो. आणि युरिक ऍसिड जे आहे तर ते इनसोल्युबल इन वॉटर, पाण्यामध्ये विरघळत नाही, अँड लीस्ट टॉक्झिक, सगळ्यात कमी टॉक्झिक आहे, store in body for long time, हे सुद्धा लॉंग टाइम पर्यंत बॉडीमध्ये स्टोअर केलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा वॉटर रिक्वायरमेंट. वॉटर रिक्वायरमेंट तर अमोनियासाठी कसं आहे, तर need more water for excretion, suitable to aquatic animal. Aquatic animal मुळातच ते पाण्यात आहेत, त्यामुळे ते पाणी इंटेक करू शकतात, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ह्यांना कसं जास्त पाणी लागतं. त्याच्यानंतर ते युरिओटेलिक. युरिओटेलिक मध्ये कसं आहे, being a small molecule urea can be filtered easily in the kidney. बघा ह्याला कसं लागतं, तर थोड्या प्रमाणामध्ये पाणी लागतं आणि मग हे थोड्या पाण्यामध्ये सुद्धा ते काय होईल, इझिली ते किडनीमध्ये फिल्ट्रेट होऊ शकतं. आणि युरिकोटेलिक मध्ये कसं आहे, तर युरिक ऍसिड मुळातच पाण्यामध्ये सोल्युबल नाहीये. ठीक आहे, त्यामुळे त्यासाठी लागणारं पाणी सुद्धा कसं आहे, तर ते एकदम थोडं आहे. आणि हे जे सुटेबल कोणासाठी, तर टेरेस्ट्रियल ॲनिमल्स जे आहेत म्हणजे जमिनीवर राहणारे, those having shelled egg, okay, की ज्यांच्या भोवती काय आहे, आवरण आहे. ठीक आहे, तर त्यांना सगळ्यात कमी पाणी लागतं. तर एक्झाम्पल्स बघा, कुठं कुठं कुणाकुणाला म्हणजे कुठल्या कुठल्या ग्रुपमध्ये कोण कोण येतं. Protozoans, protist, sponges, Cnidarians, liver fluke, tapeworm, Ascaris, Nereis, leech, Pila आणि बोनी फिशेस, एवढे सगळे जे आहेत गोड्या पाण्यातले ते सगळे काय करतात? अमोनोटेलिक आहेत, म्हणजे अमोनियाचं उत्सर्जन करतात. दुसरं युरिकोटेलिक बघा, युरिकोटेलिक मध्ये कोण येतं? ॲस्कॅरिस येतोय, कार्टेजिनिस फिशेस येतात, frogs and toads, turtles, alligators, all mammals. सगळे मॅमल्स काय आहेत? युरिओटेलिक आहेत. ठीक आहे, युरिया सोडतात. आणि जे युरिकोटेलिक जे आहेत त्याच्यामध्ये बघा इन्सेक्ट्स आहेत, लँड स्नेल्स, भूपृष्ठावर राहणाऱ्या ज्या हे आहेत आपल्या गोगलगाई, रेप्टाईल्स, ओके, सरपटणारे प्राणी आणि क्रुस्टेशियन्स, बर्ड्स, ओके, हे सगळे काय करतात तर युरिक ऍसिड सोडत असतात. ठीक आहे. आता इतर उत्सर्जित पदार्थ कुठले कुठले आहेत बघा. ठीक आहे, इतर उत्सर्जित पदार्थ, तर ह्याच्यामध्ये पहिला आहे ॲलेंटोनिन. पहिला पदार्थ कुठला आहे? ॲलेंटोनिन आहे. ठीक आहे. तर ह्याचं उत्सर्जन गर्भ करत असतो. आता ॲलेंटोनिन हा जो मुळातच हा जो पदार्थ आहे ना, हा पदार्थ युरिक ऍसिड पासून बनतोय. ॲलेंटोनिन कशापासून बनतोय? युरिक ऍसिड पासून. आणि याचं उत्सर्जन गर्भाच्या माध्यमातून केलं जातं, गर्भाच्या माध्यमातून. ठीक आहे. आता हिप्युरिक ऍसिड बघा, तर याचं उत्सर्जन कधी होतंय? जर आहारामध्ये बेन्झोइक ऍसिडचं जर प्रमाण वाढलं ना तर हिप्युरिक ऍसिडचं म्हणजे हिप्युरिक ऍसिड तयार होतं. ठीक आहे, उत्सर्जन हिप्युरिक ऍसिड होतं. बेन्झोइक ऍसिड आहे ना मोस्टली प्रिझर्वेशनसाठी वापरतात, म्हणजे लोणच्यामध्ये वगैरे ते बेन्झोइक ऍसिड वापरत असतात. ठीक आहे. मग जर त्याचं प्रमाण जर जास्त झालं आहारामध्ये, ठीक आहे, तर तिथं हिप्युरिक ऍसिडचं उत्सर्जन होतं. त्याच्यानंतर तिसरं आहे क्रिएटिनिन. क्रिएटिनिन बघा, तर ह्याचं स्वरूप कसं आहे, एक मिनिट. क्रिएटिनिन शब्द आपण बऱ्यापैकी ऐकलेला असतो, ठीक आहे, सगळ्यांनी. तर क्रिएटिनिन कसं आहे, स्नायूमध्ये असणारा उपयोगी अमिनो ऍसिड आहे क्रिएटिन. ठीक आहे. आणि ह्याचं उत्सर्जन कोण करतं बघा, फिटस करतो, म्हणजे गर्भ करत असतो. आणि गर्भवती स्त्रिया सुद्धा क्रिएटिनिन उत्सर्जित करत असतात. ठीक आहे. जे मोस्टली जिमला जाणारे वगैरे लोक आहेत तर त्यांना ह्याबद्दल माहिती असते. ठीक आहे. आता मानवी उत्सर्जनाची संस्था बघायची आपल्याला. बघा, प्रत्येक चॅप्टरमध्ये आपण ह्युमन शी रिलेटेड जे काही ऑर्गन सिस्टम आहे तर ते आपण त्याच्यामध्ये डिस्कस करतोय. त्याच्यावरती आयोग परीक्षांना प्रश्न येतात. आयोगच नव्हे तर बाकीच्या ज्या saral seva आहेत तर त्या सरळ सेवांमध्ये सुद्धा याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये कुठल्या कुठले घटक येतात, तर पेअर ऑफ किडनी येते ह्याच्यामध्ये, म्हणजे मानवाची जे उत्सर्जन संस्था आहे त्याच्यामध्ये काय काय, पेअर ऑफ किडनी, इथे किडनी आणि इथे किडनी, तर अशा दोन किडनीचे म्हणजे दोन एक पेअर येते किडनीची. त्याच्यानंतर मूत्रवाहिन्यांची जोडी, ही मूत्रवाहिनी आहे, ही एक आणि ही एक, ही मूत्रवाहिन्यांची जोडी, त्याला पेअर ऑफ युरेटर म्हणतात, युरेटर. त्याच्यानंतर इथं मूत्राशय, ओके, म्हणजे युरिनरी ब्लॅडर म्हणतात, ब्लॅडर, हे युरिनरी ब्लॅडर आहे. ठीक आहे, हे ब्लॅडर आहे. आणि एक येतो युरेथ्रा, ह्याला युरेथ्रा म्हणतात. युरेथ्रा म्हणजे जे मूत्र उत्सर्जनाचा जो मार्ग आहे ना त्याला युरेथ्रा म्हणतात. ह्या दोन काय झाल्या, ही किडनी, ही दुसरी किडनी. ठीक आहे, ही काय आहे, ही युरेटर आहे. युरेटर म्हणजे मूत्रवाहिनी, हे युरिनरी ब्लॅडर. ओके, आणि हे युरेथ्रा आहे. ठीक आहे, टोटल आपण चार त्याचे अवयव बघितले, आपण चार डिस्कस करणार आहोत वेगवेगळे. ठीक आहे, आता युरेथ्रा बघा. युरेथ्रा तर पुरुषांमधल्या युरेथ्राची लांबी जवळपास 15 ते 20 सेंटीमीटर एवढी आहे. किती आहे, 15 ते 20 सेंटीमीटर. आणि ह्याचं नेचर जर बघितलं तर युरेथ्राचं नेचर म्हणजे ड्युअल नेचर आहे. ड्युअल नेचर म्हणजे काय, तर ही जी युरेथ्रा म्हणजे ही जी नलिका आहे त्याला युरेथ्रा म्हणले बघा. ठीक आहे, जस्ट अ मिनिट, नाही सॉरी युरेथ्रा इथं आहे इथं. आणि हे युरेथ्राचं नेचर कसं आहे, तर हे ड्युअल नेचर आहे. ड्युअल नेचर म्हणजे ह्याच भागातून मूत्र पण उत्सर्जित होतं आणि ह्याच्यातून स्पर्म सुद्धा उत्सर्जित होत असतात. ठीक आहे, म्हणून ड्युअल नेचर आहे. लेडीमध्ये त्या पद्धतीचं नेचर नसतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. स्त्रियांमध्ये म्हणजे ज्या भागातून अंडाशय बाहेर पडतं ते तो पार्ट पूर्णपणे ते सेपरेट आहे. ओके, आणि मूत्रमार्ग हा सेपरेट आहे. पुरुषांमध्ये तसं नाही. पुरुषांमध्ये जे युरेथ्रा आहे तिथं सिंगल म्हणजे ड्युअल नेचर आहे आणि स्त्रियांमधले युरेथ्रा जे आहे तर तिथं सिंगल नेचर आहे, फक्त युरिन सिक्रेट म्हणजे युरिन उत्सर्जित होतं त्याच्यामधून. ठीक आहे, तर म्हणजे जो मासिक पाळीच्या पिरियडमध्ये जो रक्तस्राव होतो तर तो युरिनच्या म्हणजे युरेथ्रामधून होत नाही, त्यासाठी सेपरेट मार्ग आहे. ठीक आहे, तर पुरुषांमधल्या युरेथ्राची लांबी 15 ते 20 सेंटीमीटर आहे, महिलांमधल्या युरेथ्राची लांबी 5 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, 5 सेंटीमीटर. आता याचं नेचर कसं असतं बघा, तर सिंगल नेचर आहे, फक्त युरिन एक्सक्रेट होतं याच्यातून बाकी काही एक्सक्रेट होत नाही. ठीक आहे, पुरुषांचं तसं नाही. ब्लॅडर बघा, आता दुसरा पार्ट आहे ब्लॅडर आहे, म्हणजे आपण खालनं वर निघालो, हे ब्लॅडर आहे. तर ब्लॅडर ह्याची मूत्र साठवण्याची क्षमता जवळपास 300 ते 700 ml आहे. 300 ते 700 ml, जवळपास अर्धा लिटर मूत्र म्हणजे जे हे आहे, ओके, पेशाब आहे, तर ते ह्याच्यामध्ये साठवलं जातं. आणि ह्याच्यामधल्या आकुंचनासाठी म्हणजे ज्यावेळी जास्त जोरात आपल्याला म्हणजे लघवीला आले असं म्हणतो, त्यावेळी काय होत असतं, जे डॅट्रोसर स्नायू असतात, ओके, त्या ब्लॅडरमधले, तर ते आकुंचन होतात. ओके, ते मसल्स आकुंचन करायला मदत करतात हे डॅट्रोसर स्नायू, आणि ह्याच्यामुळे मग आपल्याला लघवीला आल्याची भावना होते. ठीक आहे, त्याच्यानंतर युरेटर. युरेटर म्हणजे मूत्रवाहिनी, ही मूत्रवाहिनी. ठीक आहे, युरेटर म्हणजे ही मूत्रवाहिनी, याच्याबद्दल बघूया. या मूत्रवाहिनीची जवळपास जर लांबी बघितलं तर ती लांबी 40 सेंटीमीटर एवढी, ठीक, 40. आणि हा अनैच्छिक अवयव आहे, अनैच्छिक, त्याच्यावरती मानवाचं कंट्रोल नाहीये. ठीक आहे, मानवाचं कंट्रोल नाही इन the sense की तो ऐच्छिकरित्या त्याच्यावरती काय कंट्रोल ठेवता येत नाहीये, ती क्रिया अनैच्छिक आहे. आणि फायनली मग येते किडनी. ओके, ही किडनी आहे, इथं बघितलं आपण, ही किडनी ह्या ठिकाणी बघा, ही अशी किडनी आहे. ठीक आहे, तर किडनीचं लोकेशन बघा, ॲबडॉमिनल म्हणजे आपलं जे पोट आहे, ओके, तर त्याच्या मागच्या बाजूला, म्हणजे त्याला रेट्रो ॲबडॉमिनल म्हणतात, मागच्या बाजूला असल्यामुळे रेट्रो ॲबडॉमिनल. ठीक आहे, म्हणजे शरीराच्या मागच्या भागामध्ये आहे. इथं बघा किडनी आहे. ठीक आहे, पण हे मागच्या बाजूला आहे बरं का, पुढच्या बाजूला नाही. ठीक आहे, आणि ह्याचा आकार जर बघितलं तर घेवड्याच्या बी प्रमाण आकार आहे. बघा बरं, घेवड्याच्या बी सारखे दिसते. ठीक आहे, आणि ह्याची उंची जर बघितली तर जवळपास 10 ते 12 सेंटीमीटर, म्हणजे जवळपास अर्ध्या फुटापर्यंत आहे. अर्ध्या फुटाला थोडी कमीच आहे. 10 ते 12 सेंटीमीटर एवढी त्याची उंची असते. रुंदी जर बघितली तर ती 5 ते 7 सेंटीमीटर, म्हणजे मोठीच घेवड्याच्या आकाराची बी आहे ते. ओके, असं अजून करून बघा. आणि जाडी जर बघितली त्याची तर ती 2 ते 3 सेंटीमीटर एवढी आहे. आता ह्याच्या समोरच्या बाजूचं जे आवरण आहे ना, म्हणजे किडनीच्या समोरच्या बाजूचं आवरण, त्याला पेरिटोनियम असं म्हणतात. ठीक आहे, पेरिटोनियम. आणि ह्याची जी जागा आहे ते छातीचा 12वा मणका, त्याला T12 असं म्हणतात, आणि कमरेचा तिसरा मणका त्याला L3 म्हणतात. तर ह्याच्या दरम्यान आहे ना, म्हणजे T12 आणि L3च्या दरम्यान ही किडनी असते आपल्या, म्हणजे दोन किडनी असतात. मानवाच्या शरीरात दोन किडनी असतात बरं का, लक्षात ठेवा. पण माणूस एका किडनीवरती पण जिवंत राहू शकतो. ठीक आहे, तर ह्याचं वजन बघा, तर पुरुषामध्ये किती आहे, जवळपास 125 ते 170 ग्रॅम एवढं वजन आहे, 125 ते 170. आणि स्त्रियांमध्ये वजन किती आहे, जवळपास 115 ते 155 ग्रॅम आहे, 115 ते 155. ठीक आहे, आता या बाहेरच्या बाजूने जर ह्याचं आकारमान बघितलं तर <clears throat> ते बहिर्वक्र आहे. किडनी कशी आहे, बहिर्वक्र आहे बघा, बहिर्वक्र म्हणजे आपला घेवडा असतो ना प्रॉपर, बघा ही बहिर्वक्र प्रकारची किडनी आहे, म्हणजे किडनीचा शेपच बहिर्वक्र आहे. ठीक आहे, हे बघा, हे वृक्क म्हणतो, ह्याच्यावरती जी ग्रंथी दिसते का, ही ग्रंथी आहे ना, ह्याला आधी वृक्क ग्रंथी म्हणतात, ॲड्रेनल ग्लँड म्हणतात. हे मगाशी सांगायचं राहिलं, ही ॲड्रेनल ग्लँड आहे. ठीक आहे, तर घेवड्याच्या बीच्या आकारासारखं बहिर्वक्र आहे, अंतर्वक्र नाही. अंतर्वक्र एकच बघितलं होतं आपण सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये, ते काय होतं, ते होते RBC. ठीक आहे, आणि हे कसं आहे, हे बहिर्वक्र आहे. ठीक आहे, आतल्या बाजूच्या खड्ड्याला काय म्हणतात, त्याला हायलम म्हणतात, आतल्या बाजूला. मग बाहेरच्या बाजूला बहिर्वक्र आहे का, पण आतमध्ये हा जो खड्डा दिसतोय ना, ह्याच्यामध्ये हे पिरॅमिड सारखी रचना भरली बघा त्याच्यात, तर त्या खड्ड्याला म्हणतात हायलम. ठीक आहे, आणि फक्त बेडकाच्या किडनीमध्ये हायलम नसतं, माणसाच्या किडनीमध्ये हायलम असतं. तर दोन्ही किडनीच्या रचनेमध्ये काय फरक आहे बघा, काय फरक आहे, तर उजवी जी किडनी आहे तर ती डाव्या किडनीपेक्षा थोडीशी खालच्या बाजूला आहे. ठीक आहे, असं का, कारण उजव्या बाजूला काय आहे, लिव्हर आहे. लिव्हर आपण बघितलं, लिव्हर, ठीक आहे, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये आपण लिव्हर बघितले आहे. ठीक आहे, तर हे लिव्हर उजव्या बाजूला असल्यामुळं उजव्या बाजूची किडनी ती थोडीशी खालच्या बाजूला असते. किडनीचं जे बाह्य आवरण आहे ना, त्या बाह्य आवरणाला म्हणतात रिनल कॉर्टेक्स. काय म्हणतात त्याला, रिनल कॉर्टेक्स. किडनी मध्ये पेरिटोनियम पण आहे बघा, समोरच्या बाजूला जे असणारं आवरण आहे की नाही, तर ते कुठलं पेरिटोनियम, आणि सगळ्यात बाहेरच्या बाजूचं जे आवरण आहे त्याला रिनल कॉर्टेक्स असं म्हणतात. आणि कॉर्टेक्स मध्ये 18 पिरॅमिडच्या आकाराचे घटक असतात, ह्याला मेडुला म्हणतात. म्हणजे बघा हे 18 घटक आहेत, हे आतमध्ये बी सारखे दिसत नाहीत, त्रिकोणी, त्याला मेडुला म्हणतात, मेडुला.
हे किती आहे? जवळपास 18. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. 13 दिलेले आहेत. बहुतेक काय काय आत लपलेले दिसतात. ठीक आहे. टोटल किती आहेत? 18 पिरॅमिड सारखे स्ट्रक्चर आहेत, त्याला मेडुला म्हणतात. आता किडनीपर्यंत पोहोचणारी धमनी कुठली आहे बघा. धमनी, आपण धमनी म्हणजे काय, शिरा म्हणजे काय, केशवाहिनी, हे सगळं बघितलं सर्क्युलेटरी सिस्टम, तिकडे जाऊन बघायचं. ठीक आहे. तर किडनीमध्ये पोहोचणारी जी धमनी आहे त्याला रिनल आर्टरी म्हणतात, रिनल आर्टरी. आणि त्यापासून बघा रिनल आर्टरीला आर्टरीपेक्षा छोटा त्याला पार्ट म्हणतात आर्टिओल. ठीक आहे. आर्टरीचा छोटा पार्ट काय बनतो, छोटे ब्रांच बनते, त्याला आर्टिओल म्हणतात. आणि आर्ट्रिओल, आणि हे आर्टिओल पासून छोटं जे बनतं ना त्याला हे म्हणतात, कॅपलरीज म्हणतात. ठीक आहे. तर ही जे रिनल आर्टरी पासून रिनल आर्ट्रिओल बनतं आणि ही रिनल आर्ट्रिओल बाउमन्स कॅप्सूल मध्ये प्रवेश करते आणि एक जाळं तयार करते आणि ह्या जाळ्याला ग्लोमेरुलस म्हणतात. आता ते आपण पुढे सेपरेट बघणार आहे, बाउमन्स कॅप्सूल वगैरे काय आहे किंवा ग्लोमेरुलस काय आहे ते. ठीक आहे. आता फक्त ऐका ही गोष्ट. ग्लोमेरुलस इथं हे नेफ्रॉन मध्ये सगळी रचना आहे बरं का. ही मी जे सांगतो ना आता ग्लोमेरुलस वगैरे, तर ते नेफ्रॉन मधली रचना. नेफ्रॉन हा त्याचा फंक्शनिंग युनिट आहे कुणाचं, किडनीचं. ज्या पद्धतीनं आपण ह्याचं बघितलं होतं, कशाचं, आपल्या फुफ्फुसाचं बघितलं होतं. फुफ्फुसाचं काय होतं, तर फुफ्फुसाचं आपलं हे आहे, हे होता आपला म्हणजे कोश म्हणतात त्याला, कोश, वायुकोश होता, वायुकोश. ठीक आहे, वायुकोश, त्याला ब्रॉन्क्युलस म्हणतात, ब्रॉन्क्युलस. ते ब्रॉन्क्युलस त्याचा म्हणजे फंक्शनिंग ग्रुप होता, घटक होता. तसा किडनीचा फंक्शनिंग घटक कुठला आहे, तर ते आपल्या हे आहे काय, नेफ्रॉन आहे. ठीक आहे. तर बघा ग्लोमेरुलस कशापासून बनलाय, तर केशवाहिन्यांनी बनलेला असतो. पहिले हे राहिलं वरचं रिनल आर्टरी, रिनल आर्टिओल झाला, आर्टिओल बाउमन्स कॅप्सूल मध्ये प्रवेश करतोय, जाळं तयार करतो, त्याला ग्लोमेरुलस. आता हे जे ग्लोमेरुलस आहे, हे ग्लोमेरुलस केशवाहिन्यांनी बनले. कशाने बनले? केशवाहिन्यांनी. आणि प्रत्येक मिनिटाला किडनीला रक्त पुरवण्याचं काम हे करत असतं. किती रक्त पुरवत आहे, तर जवळपास 1100 ते 1200 ml एवढं रक्त किडनीला पुरवलं जातं प्रत्येक मिनिटाला, म्हणजे जवळपास 1.25 लिटर रक्त पुरवलं जातं बघा. <coughs> सॉरी, प्रत्येक मिनिटाला ग्लोमेरुलसद्वारे जवळपास 125 मिली पर मिनिट म्हणजे एवढं रक्त काय केलं जातं, गाळलं जातं. आणि ह्याला ग्लोमेरुलर फिल्ट्रेट रेट म्हणजे GFR असं म्हणतात बघा. बघा आता रक्त तर सगळं आहे ते किडनीतून पास होणार आहे, जेणेकरून रक्त गाळलं पाहिजे, त्याच्यामध्ये चांगले सबस्टन्सेस ठेवले पाहिजेत, सॉल्ट ठेवले पाहिजेत, जे खराब पदार्थ आहेत, उत्सर्जित पदार्थ, तर ते बाहेर टाकले पाहिजेत. ओके, ते ब्लडमध्येच येणार आहेत ना, पेशी पर्यंत पोहोचणारे कोणी कॅपलरी आहे, कॅपलरी काय करते, त्यातलं सगळं घेते नको असलेले पदार्थ पेशीमधले. अल्टिमेटली सगळं पेशीमध्ये सुरू आहे ना, ते पेशीमधून घेण्याचं काम कोण करते, कॅपलरीज करतायत. मग कॅपलरीचं परत जाऊन काय बनतं पुढं, तर जसे रेनल आर्टरी आहे तशी वेन आहे. ओके, मग ते वेन बनतात. ओके, वेन्युअल वेन, आणि मग त्याच्यामध्ये ते सगळे घटक येत आहेत. ठीक आहे, मग हे सगळं कुठं जातं? सगळा जो फिल्ट्रेट आहे म्हणजे ब्लड आहे, शुद्ध अशुद्ध ब्लड जे आहे ते सगळं कुठं जात आहे? ते जातं किडनीमध्ये. जवळपास मिनिटाला किती जात आहे? 1100 ते 1200 ml एवढं ब्लड जात आहे. कशासाठी? वापरण्यासाठी नव्हे, शुद्ध होण्यासाठी जातं. ठीक आहे, आणि हे प्रत्येक मिनिटाला ग्लोमेरुलस थ्रू काय केलं जातं? 125 मिली एवढं रक्त गाळलं जातं एका ग्लोमेरुलसद्वारे बरं का. अशी एक हजारो लाखो नेफ्रॉन्स आहेत, तेवढ्यामध्ये तेवढे ग्लोमेरुलस आहेत. ठीक आहे, म्हणून ते पटपट होते. अदरवाईज मिनिटाला जवळपास 1.25 लिटर रक्त जर गेलं मग ते एवढं करणार कधी? ठीक आहे, तर ह्याला ग्लोमेरुलर फिल्ट्रेट रेट म्हणतात. आणि किडनी रोज काय करते? जवळपास 180 लिटर एवढं रक्त गाळत असते. मग शरीरामध्ये 180 लिटर रक्त आहे का? नाही, शरीरामध्ये 5च लिटर रक्त आहे, पण हाय तेच रक्त वारंवार वारंवार फिल्ट्रेट केलं जातं. ठीक आहे, मग जवळपास किती वेळा किती रक्त गाळलं जातं? 180 लिटर एवढं रक्त गाळलं जातं. आणि हे रक्त किडनीद्वारे दररोज आहे ना, दररोज 400 वेळा गाळलं जातं. म्हणजे 5 लिटर रक्त किती वेळा गाळलं जातं? 400 वेळा गाळलं जातं. म्हणजे जवळपास 5 चौक 20 किती झाले? 2000, म्हणजे 200 लिटर झाले ना जवळपास, म्हणजे एवढ्यांदा झालं मग ते गाळलं गेलं. ठीक आहे, 5 लिटर रक्त 400 वेळा गाळायचं. ठीक आहे, मग यापासून किती मूत्र निर्माण होतं? ठीक आहे, किती मूत्र निर्माण होईल? तर जवळपास 1 ते 2 लिटर मूत्र तयार होतं. आणि उरलेले जे जो काय जो गाळ शिल्लक राहतो 99% जे रक्त आहे तर त्याचं पुनर्शोषण होतं. 1 ते 2 लिटर काय होते? मूत्र तयार होतं. आणि उरलेलं 99% जे रक्त आहे ना तर त्याचं पुनर्शोषण होतं, रिअब्सॉर्प्शन होतं. ते सिक्वेन्स पण आपल्याला बघायचं, ते विचारला जातो परीक्षेला. तर किडनीद्वारे एक संप्रेरक स्रवलं जातं बघा, काय त्याचं नाव आहे? इरिथ्रोपोएटिन नावाचं संप्रेरक आहे. आणि हे संप्रेरक काय करतं? तर डायलिसिस, ब्लडचं डायलिसिस घडवून आणतं. कुठलं? इरिथ्रोपोएटिन नावाचं संप्रेरक. ओके, किडनीद्वारे संप्रेरक म्हणजे.